अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, दुःख आलं तर सुख पण येईल. जर तुझ्या दुःखाला तू त्रासला आहेस तर आजचा हा संदेश तुझ्यासाठीच मी पाठवला आहे. तुझ्या नशिबावर आणि तुझ्या देवावर तुझा विश्वास आहे का? जर असेल तर होय म्हण. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज स्वर्गातून थेट मी तुझ्यासाठी हा संदेश पाठवत आहे. या संदेशाला पुढील काही मिनिटे ऐकून घे, दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देणे आणि तुला आनंदित करणे आहे. बाळा, तू रोजच्या जीवनात खूप काही कष्ट घेतोस, खूप काही कर्म देखील करतोस, पण तुला त्वरित काहीतरी हवे असते जे प्राप्तीसाठी तू प्रयत्नरत आहेस. मला माहीत आहे काही गोष्टी कठीण आहेत, त्या तुला जमत नाही असे वाटू लागले आहे, पण आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगू इच्छितो की चिंता करू नकोस, सर्व काही योग्य दिशेने तुझ्याजवळ येत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि खूप काही मोठ्या समाधानाची इच्छा आहे. मनोकामना पूर्ण केल्या जातील, कारण तुमचा देव तुमच्यासाठी ते सर्व आशीर्वाद देण्यासाठी आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. मनातल्या शंका कुशंकांना वर येऊ देऊ नका, कारण त्या फक्त तुमच्या नशिबात काहीतरी वाईटच लिहित असतात. शंका कधीही घेऊ नका. देवावर शंका घेतल्यास आशीर्वाद थांबतील, म्हणून शंका घेणे टाळा. देवावरती संपूर्ण विश्वास असल्यास होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्या वर्तमानातील चिंतेला मी घालवू शकतो. तुम्ही माझ्यावर कितपत विश्वास ठेवता हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकते. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल. तुम्ही एक आशीर्वादित बाळ आहात हे विसरून जाऊ नका. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुमच्या जीवनातील काही संघर्ष कमी होतील, काही कटुता संपू लागतील. तुमचे शत्रू जेव्हा तुम्हाला खूप काही खालीपणा दाखवू इच्छितात तेव्हा देव तुमच्यासाठी मार्ग तयार करतात. त्या मार्गावर चालण्यासाठी, तुम्ही पाहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात.
जर सज्ज असाल तर होय म्हणा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी स्वप्नपूर्तीसाठी प्रयत्नरत आहे असे टाईप करा, कारण पुढील काही काळात तुमची स्वप्न पूर्ण केल्या जातील. देवावर विश्वास ठेवा, स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा. तुम्हाला देवाकडून काही मागायचंच असेल तर नेहमी तुमच्या आयुष्यातली स्वप्ने मागा आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप तुमच्या नशिबात चमत्कार लिहाल. देव तुमच्यासाठी ते चमत्कारिक आशीर्वाद देत आहेत. शंका संपवून टाका, कारण त्यामुळे फक्त तुम्ही कशाचीही कृपा प्राप्त करू शकत नाही. जिथे शंका येते तिथे कार्य थांबू लागते. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच देवाचे नाव श्री स्वामी समर्थ लिहा. सर्व काही तुम्हाला योग्य दिशेने प्राप्त होताना दिसून येईल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे दर्शनही घेत चला. जेव्हा नाम जप करता आणि सर्व काही इच्छित प्राप्त करण्यासाठी देवाला प्रार्थना करता तेव्हा कुलदेवीला न विसरता चालणार नाही. देवीला अवश्य योग्य वेळेवर योग्य सन्मान द्या, योग्य मानपान करा आणि मग बघा तुमच्या भाग्यात होणारे चमत्कार तुम्ही आकर्षित करू लागाल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर तुमची कुलदेवी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या देवाचे नामस्मरण करता का? कुलदेवतेचे स्मरण करता का? देवाला संपूर्ण कधीतरी नैवेद्य अर्पण करता का? मनोवांछित प्राप्त करण्यासाठी तुम्ही देवाकडे मागणी मागता का? जर तुम्ही हे सर्व करत असाल तर देव तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करेल. तुम्ही योग्य वेळेवर ते कर्म करावे जे देवालाही प्रिय आहेत. काही गोष्टी चांगले कर्म केलेले तुमच्यासाठी खूप काही भरभराट देणारे ठरते. प्रत्येकाने आपल्या कुळाचाराप्रमाणे कुलदेवीला मान सन्मान द्यावा. योग्य त्यावेळेस देवीची ओटी भरण करावे. देवीला योग्य सन्मान दिल्यास देव देवी प्रसन्न होतात आणि कुळावरती आशीर्वाद प्राप्त होतो. देव म्हणतात, बाळा, तुझे केलेले चांगले कर्म अगदी योग्य फळाला येत आहे. जर तुम्ही काहीही न विसरता करता, जे काही संकल्प घेता ते पूर्ण करता, तर मग तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही. सर्व काही तुमच्या दिशेने शुभ घडत जाईल. तुम्ही आर्थिक संपन्नतेसाठी प्रार्थना करत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुमची प्रार्थना देवाकडे स्वीकार करण्यात आली आहे. तुमच्या अडचणी दूर करण्यात येत आहेत. तुमच्या मार्गातील शत्रू आता माघार घेत आहेत आणि तुम्हाला एक योग्य मार्ग मिळत आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचाही दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर आणि तुमच्या कुलदेवीवर विश्वास असेल तर माझे कुलदैवत महान, माझे स्वामी महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा दिव्य आशीर्वाद आज तुमच्या दिशेने येत आहे. स्वामी माऊली रूपात आज तुम्हाला आशीर्वाद प्रदान करत आहे. जे कोणी मनोभावे इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करत आहेत, काही संघर्ष करत आहे, तर लवकरच त्यांचा तो संघर्ष संपू लागेल आणि त्यांच्या आयुष्यात ते सुखद वेळ, आनंदाची वेळ देव देणार आहे. काही चमत्कार तुमच्याकडे आकर्षित होतील, कारण ते तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागितले आहे. निश्चिंत राहा, तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला दुप्पट होऊन प्राप्त होणार आहे. विसरू नका की कुलदेवी माता तुमच्यावर प्रसन्न होत आहे. तुम्ही केलेले एखादे चांगले कर्म फळाला आल्यासारखे तुम्ही अनुभव कराल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाल. जेव्हा जेव्हा कुळावर आनंदाने कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो त्या त्या ठिकाणी अडचणी दूर होऊ लागतात, शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. ज्यांची कुणाची लग्न अडलेली आहेत त्यांना शुभ समाचार प्राप्त होऊन त्यांचे लग्नाचे योग जुळून येतात. जर तुम्ही कुलदेवीच्या शक्तीवर, स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव आणि कुलदेवी स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या इच्छापूर्तीचे योग येतील. आजचा हा माऊलीचा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजे नक्कीच एक आनंदाची बातमी तुमच्या दिशेने पाठवण्यात आली आहे. ती चमत्कारासारखी तुमच्याकडे येईल आणि ती एक तुमच्याकडे चमत्कारिक आशीर्वाद, आनंद पसरवेल, जो तुम्ही स्वीकार करावा. देव तेव्हाच तुमच्याकडे तो आनंद पाठवतात जेव्हा पूर्ण शक्तीसह तुम्ही देवाला ती प्रार्थना करता, कारण तुमची प्रार्थना स्वीकार झाली आहे. तुमच्यासोबत काहीतरी या चोवीस तासात शुभ घडणार आहे, ते आनंदाने स्वीकार करा. कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तुमच्या भाग्यात चमत्कार घडेल, स्वामी कृपा होईल, कुलदेवी कृपा होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.